शक्ती सर्वाच्या घेईल प्राणा, अवतार पुरुषी जाणा, बाधकपणा चालेना.
त्या ठिकाणी त्या ब्रह्मदेवानं शक्ती कोणाला? त्या मयासुराला. त्या ठिकाणी सांगलं त्या मयासुराला, मयासुरा, तुला एक ब्रह्मशक्ती तुला द्यावं. म्हणजे दुसऱ्या राक्षसावर चलत, मानवावर चलत, दानवावर चलत, दुसऱ्या प्राण्यावर चलत. मात्र म्हणजे जे अवतारी पुरुष होतं, या पृथ्वीमध्ये अवतार झालेले राम, लक्ष्मण, अनेक देवांना अवतार झालेले. मग असं अवतारी पुरुष जे असत, त्याला घातक ही शक्ती नाही. या शक्तीचा उपयोग त्याच्या पुढे काही होणार नाही, असं त्या ब्रह्मदेवानं अगोदरच कोणाला? त्या मयासुराला सांगितली होती. आणि ती शक्ती त्या मयासुरानं रावणाला दिली. त्या रावणानं किती वर्षापासून मंदोदरीचं रावणाचं लग्न झालं, कितीतरी आता खरोखर संतती झाली त्याला. तोपर्यंत त्या रावणानं ते शक्ती अशी सांभाळून ठेवली होती. दररोज तिची पूजा करायची शक्तीची. असो, त्या ठिकाणी काय म्हणणं आलेलं आहे?
अवतार पुरुषा परत प्राप्ती, माझी बांधेना ब्रह्मशक्ती. प्राण न घेवे चित्तेची तिचेनी, निश्चिती त्याचेनी शक्ती संपेल.
मग असो, काय म्हणणं आलेले? खरोखर ही शक्ती अटारी जे अवतारिक पुरुष असत, तर अवतारिक पुरुषावर ही शक्ती चालणार नाही. दुसऱ्यावर चाललेले त्याचा घातपात करू शकत नाही. असो, असं कोणाचं? त्या रावण, त्या ब्रह्मदेवाचं म्हणणं आलेले त्या ठिकाणी सांगलेले. आणि तीच ब्रह्मशक्ती अटारी कोणा? त्या रावणानं काढलेली आहे.
ज्यावरी शक्ती प्रेरणे, जेणे जीवे नाही वाचणे, ऐसे ब्रह्मशक्ती रावणे लक्ष्मणा कारणे सज्जिली.
मग असो, अशी ब्रह्मशक्ती ज्याच्यावर योजना केली, कसं? का तर म्हणजे ते शक्ती काढायची, तिची यथासांग पूजा करायची, जे काय मंत्र असतील ते मंत्र सगळे अटारे त्या शक्तीवर टाकायचे. आणि ज्याचं नाव घेतलं की हे शक्ती ब्रह्मशक्ती अटारी कोणाला जाऊन लागावं, त्याचं नाव घेऊन त्या शक्ती सोडायची. ते शक्ती जर मध्ये गेली त्याच्यावर, त्याचा प्राण घेतल्याशिवाय राहणार नाही, ती माघारी येणार नाही, ते कोणाच्यानं कटणार नाही. अशी ते ब्रह्मशक्तीमध्ये शक्ती त्या प्रकारची होती. मग ती शक्ती कोण त्या रावणानं काढलेली आहे.
शक्तीने मारावा बिभीषणा, तो सौमित्रे वाचविला आपणा. सन्मुख लक्ष्मण काय रावणा
सूचकमध्ये दत्ता माधवरावजी पार्टीकर,
मग असो, रावणानं
आनंदरावजी इंगळे, बापूराव सावंत बोरी किंवा परसराम क्षीरसागर नांदा यांच्यापैकी कोणी एका व्यक्तीने या ठिकाणी सूचक म्हणून यायचं आहे, आपल्याला विनंती आहे.
दोन शक्ती, मग असो, त्या रावणानं दोन शक्ती अगोदर टाकल्या. कशा करता टाकल्या? बिभीषणाला मारण्याकरता टाकल्या.
मग असं बिभीषणाला मारण्याकरता टाकल्या, मात्र बिभीषणाचं रक्षण करणारा असा लक्ष्मण असणारा. त्या रावणानं दोन्ही शक्त्या टाकल्या, बिभीषणानं दोन्ही शक्त्या निवारण केल्या. याचा मनामध्ये राग आला. कोणाला? त्या रावणाला. आता काय करावं? मग का तर म्हणजे आता अगोदर लक्ष्मणालाच मारावं असं रावणाचं मन आलेलं आहे. आणि मग आता मारण्याकरता असा एवढा महावीर का साध्या सुद्धा बाणानं मरते का? नाही. मग आता ब्रह्मशक्ती जी आपली जवळ ठेवणीचे आखरी उपाय. मग असं ते ब्रह्मशक्ती अट्टारी कोण त्या राजा रावणानं काढिले.
शक्ती निवारून जाणा तुआ वाचविला बिभीषणा, आता तुआ घेईल प्राणा शक्ती दारुण सोडोनी.
मग असो असा रावणाचा मनामध्ये विचार रावणाचा आलेला आहे. काय म्हणणं आलेले? खरोखर तू त्या शक्ती अट्टारी दोन शक्त्या सोडल्या रावणाला बिभीषणाला मारण्याकरता. मग आता तू अट्टारी त्याचं प्राण वाचिलास, माझी शक्ती तोडलास म्हणजे. तर आता हे ब्रह्मशक्ती म्हणजे हे ब्रह्मशक्ती देवाच्यानं सुद्धा निवारण शक्य नाही अशी ब्रह्मशक्ती. तर म्हणजे तुझ्यावर टाकतो म्हणजे लक्ष्मणा, तुझा प्राण अट्टारा या शक्तीने घेणार आणि त्या रावणा बिभीषणाचा, बरं, बिभीषणाचं संरक्षण कसा करतोस पाहू, असं त्या ठिकाणी म्हणणं आलेले आहे.
शक्ती सोडीन दारुणा तिशी न चले निवारणा, हृदय भेदून संपूर्ण घेईन प्राण येईल.
मग असो अशी शक्तीच्या अंगी केवढी शक्ती होती, ते शक्ती टाकल्याबरोबर असणारे जशी वीज म्हणजे आकाशातून येते, त्या वीज जशी कडकड करते त्या प्रकारची शक्ती त्या लक्ष्मणावर जाणार. त्या ठिकाणी त्या हृदयावर, हृदय फोडून असणार शक्ती पाताळात जाणार, त्या लक्ष्मणाचा प्राण घेणार, अशा प्रकारचा ते शक्तिभेद असा होणार, असं त्या रावणाचं म्हणणं आलेले. म्हणून त्यानं अशी तो महाशक्ती अट्टारी कोट त्या लक्ष्मणावर सोडण्याकरता विचार केलेला आहे.
माझे शक्तीचा गाधा चुकविला कळेन पुरुषार्था, ऐसे बोलोनी लंकानाथा, शक्ती साटोपे सोडिता साटोपे.
हा, मग असं विचार केला. आता काही असू म्हणजे का तर म्हणजे आपण ते शक्ती अट्टारी लक्ष्मणावर टाकावं. मग ते शक्ती अट्टारी काढली, भात्यामध्ये ठेवलेली होती. त्या शक्तीला गवसणी होती, ते गवसणी अट्टारी फाडली. फाडल्याबरोबर त्या शक्तीचा कसा प्रकाश, काय म्हणतात?
शक्ती तेजाच्या कडाडी उभय सैन्या पडी झाड थापडी, परलय विजुळीच्या पिळी पाडी, गण गगन गडाडी गडगडली.
हा, मग असो. आता येवाला बोल. हा, येवाला बोल. येवा, येवा. हा?
चुंचेकर महाराज, ओ चुंचेकर महाराज, या म्हणा, सेवा द्या.
जरा घ्या सोड.
चालेल.
सद्गुरुनाथ महाराज की जय.
हो.